सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 50 सुटला. हा, ते पंचांची गाठ घ्या. कार्लोस, सुमित, लढत लढत अतिशय सुंदर. गड क्रमांक 50चा निकाल, 50चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी कबीर सिंग राठोड ग्रुप, पोरगाव तांडा, छत्रपती संभाजीनगर, आई जरीमरी माता प्रसन्न शंकर फॅन्स क्लब, तिसगाव कल्याण ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सर्जाची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र. येऊ द्या, येऊ द्या, शेवटचा गट या मैदानातला 58 येऊ द्या.